सर्वप्रथम आपल्या सर्वांना नमस्कार. या ठिकाणी मी डॉक्टर मनीषा कायंदे, प्रवक्ता शिवसेना, सचिव पक्षाचे आणि माजी आमदार, माझ्यासोबत शीतलताई म्हात्रे या प्रवक्त्या देखील आहे. आज आपल्याला या ठिकाणी निमंत्रित करण्याचं कारण म्हणजे गेले 2-3 दिवस बदलापूरमध्ये घडलेली जी दुर्दैवी घटना आहे त्याचा निषेध करावा तेवढा थोडा, त्याचं दुःख आणि क्लेश करावं तेवढं थोडं आहे. सर्व यंत्रणा कामाला लागल्या आहेत. शालेय शिक्षण खातं असेल, गृह खातं असेल, police department, child rights commission आणि सर्व जे जे संबंधित खाती आहेत सरकारची, सगळे ॲक्शन मोडमध्ये आलेले आहेत. आज मुंबई उच्च न्यायालयाने देखील याच्यावर सुमोटो ॲक्शन घेतलेली आहे. आताच त्याचं पण आपल्याला समजेलच थोड्या वेळात. विषय असा आहे की ही घटना जी आहे ती अत्यंत दुर्दैवी आहे. याच्यामध्ये कुठलंच दुमत नाही आहे आणि त्याच्यावर कोणतीच सारवासारव करावी असाही तो विषय नाही आहे. परंतु बदलापूरमध्ये उद्रेक झाला तोही रास्त आहे, संताप येण्यासारखं आहे. महिला भगिनी, बदलापूरकर निवासी हे सर्व रस्त्यावर उतरले आणि शाळेकडे सगळेजण गेले. शाळेमध्ये राग व्यक्त करण्यात आला, तेही काही चुकीचं आहे असं म्हणता येणार नाही. परंतु नंतर काही मंडळी रेल्वे स्थानकात, बदलापूरच्या रेल्वे स्थानकात गेले, तिकडे त्यांनी रेल रोको केला, तो एक संतापाचा भाग समजता येईल. परंतु त्याच्यावरून पुढे जे काय राजकारण सुरू झालं किंवा लाडकी बहीणचे फलक अचानक कुठून आले, या सगळ्याच गोष्टी विचार करण्यासारख्या आहेत. ठीक आहे, आम्ही त्याच्यावरही बोलत नाही. म्हणजे तुम्हाला या गोष्टी, या घटनेचा गैरफायदा घेऊन तुम्हाला राजकारण करायचं आहे, तुम्ही विरोधी पक्ष आहात, तुम्हाला तो अधिकार आहे, परंतु हे कुठपर्यंत तुम्ही राजकारण करणार? काल आता आज सकाळी विरोधी पक्षनेते महाराष्ट्राचे विधानसभेचे विजय वडेट्टीवार यांनी मुख्यमंत्री खोटं बोलत आहेत असं फार रेटून खोटं बोलले. म्हणजे स्वतःच खोटं बोलतायत आणि रेटून बोलतायत आणि मुख्यमंत्र्यांच्या बद्दल टीका करतायत. ते कुठल्या बलात्काराबद्दल बोलत होते तर आपल्याला माहित आहे की पुणे मावळमध्ये एक घटना घडली होती 2/8/2022ला. ही घटना बलात्कार आणि खून ही घटना घडली होती आणि यामध्ये FIR लगेच 2 तारखेलाच 2/8/2022 झाला, अरेस्ट 3 तारखेला झाली, चार्जशीट 12/9/2022 झाली. हा पुढचा सगळा घटनाक्रम झाला आणि त्या व्यक्तीला, त्या आरोपीला फाशी देखील झाली. हा विषय मुख्यमंत्री बोलत होते. विजय वडेट्टीवार विरोधी पक्षनेते आहेत, परंतु बलात्कारासारख्या गुन्ह्यामध्ये, गंभीर गुन्ह्यामध्ये एका व्यक्तीला फाशीची शिक्षा झाली हे त्यांना विरोधी पक्ष नेता असून माहिती नाही. म्हणजे तुमचा अभ्यास किती कमी आहे आणि तुम्ही मुख्यमंत्र्यांना खोटारडे ठरवतायत की शासकीय कार्यक्रमातून मुख्यमंत्री खोटे बोलले. अहो विजय वडेट्टीवार, आत्ताच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही शिवसेना किंवा भाजपमध्ये प्रवेश करून तुम्हाला किंवा तुमच्या मुलीला लोकसभा लढायची होती, हे काय जगापासून लपलेलं नाहीये. त्यामुळे तुमच्यातलेच किती लोक महायुतीमध्ये येऊन लोकसभा लढण्यासाठी आसूस झालेले होते हे कोणापासून लपलेलं नाही, मीडियापासून लपलेलं नाही आणि आमच्यापासूनही लपलेलं नाही. त्यामुळे या राज्याला एक संवेदनशील मुख्यमंत्री मिळालाय, या राज्याला एक कार्यसम्राट मुख्यमंत्री मिळालाय, जे अविरत 18-18, 19 तास काम करतायत, एकानंतर एक कल्याणकारी योजना जनतेसाठी आणतायत. ही जी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली, ती काही कुठल्या श्रीमंत महिलांसाठी नाही, तर सामान्य कुटुंबातल्या त्या भगिनींसाठी आहे की ज्या पैन पै जमा करतात, घरामध्ये कुठे पिठाच्या डब्यात, तांदळाच्या डब्यात पैसे साठवून ठेवतात आणि ते आपल्या घरगुती कारणांसाठी खर्च करतात. तुम्हाला त्याचा एवढा त्रास व्हावा? Shame on you. तुम्हाला लाज वाटली पाहिजे या योजनेची. ही योजना घोषित झाल्यापासून तुमची पोटदुखी सुरू झाली आहे आणि त्या योजनेला बदनाम करण्यासाठी तुम्ही वेगवेगळी कारणं शोधतात. राज्यात महिलांवर अन्याय अत्याचार होतात, त्याच्या आम्हाला पण दुःख आहे, आम्ही महिला आहोत आणि आम्ही सुद्धा त्यामध्ये व्यक्त झालोत वेगवेगळ्या मार्गाने, आम्ही देखील निषेध केला. कोणी त्याच्यामध्ये काही चुकीचं स्टेटमेंट केलं असेल, सरकार आणि मुख्यमंत्री त्याला क्षमा करणार नाही. मुख्यमंत्री अतिशय पारदर्शीपणे बोलत असतात आणि कृती देखील करत असतात. विजय वडेट्टीवार, तुमचा अभ्यास पूर्ण करा, तुमचं होमवर्क कच्चं आहे. तुम्हाला जर का पुण्या मावळमधली घडलेली जी घटना होती बलात्काराची आणि नंतर त्या मुलीचा खून देखील झाला अल्पवयीन, तर त्या व्यक्तीला पूर्ण शिक्षा झालेली आहे, तुम्हाला माहित नाही. त्यामुळे आता बोलायचं झालं बाकी काही विषयात माननीय शीतलताई बोलतील, परंतु आत्ताच राज्याचे माजी मुख्यमंत्री बोललेत, बरंच काही काही त्यांनी पाढा वाचून दाखवला. एकसारखं घटनाबाह्य सरकार म्हणायचं आणि सरकारकडनं सगळ्या अपेक्षा करायच्या. अहो, तुमच्या काळामध्ये नॅशनल क्राईम रिपोर्ट ब्युरो याचा अहवाल आहे लापता लेडीज, की 2019 ते 21 1,78,400 महिला, हा नॅशनल क्राईम रिपोर्ट आहे की तुमच्या काळात एवढ्या महिला लापता झाल्या, मिसिंग वुमेन चा जो आकडा आहे. असं आहे की सरकार येत असतात, सरकार जात असतात, कधी तुम्ही खुर्चीवर होतात, नंतर कोण असेल, परंतु एखाद्या बलात्काराच्या सारख्या गंभीर घटनेमध्ये त्याच्याबद्दल बोललात तर ठीक आहे, पण त्याच्या जोडून तुम्ही जे काय राजकारण करताय त्याबद्दल जनता देखील पाहते. आम्ही आता गप्पा आहोत किंवा, परंतु जे बोलायचंय, जे आकडेवारी आम्हाला द्यायची ती आम्हालाही देता येते. तुमच्या काळातले काय काय प्रकार घडले ते थोड्याच वेळात माननीय शीतलताई सांगतील, परंतु तुम्ही म्हणजे झाकली मूठ 1.25 लाखाची असं म्हणता, तुमच्या काळात काय काय घडलंय, परंतु हे तुम्ही जे वारंवार मुख्यमंत्र्यांच्या वर वेगवेगळ्या गोष्टी बोलतायत, आदित्य ठाकरे काय बोलले त्या सगळ्याच गोष्टीचा आम्ही समाचार घेणार आहोत. परंतु माझा मुद्दा आजचा होता की विजय वडेट्टीवार हे जे म्हणाले की मुख्यमंत्री धडधडीत खोटं बोलले, मुख्यमंत्री खोटं बोलत नाहीत, बोलले नाहीत, आणि जे बोलतात तसेच त्याप्रमाणे ते वागतात, याची नोंद तुम्ही घ्यावी आणि तुम्ही मुख्यमंत्र्यांची माफी मागितली पाहिजे. विजय वडेट्टीवार, तुम्ही म्हणालात ते खोटं बोलतायत, ही आकडेवारी माझ्याकडे, ते जजमेंट पण पूर्ण आहे 82 पानाचं, ते सुद्धा वाचून घ्या. आणि थोडं तुमच्याकडे वकील वगैरे नसतील तर अपॉइंट करा त्यांना आणि त्यांना विचारा कुठली केस आहे ते, आणि त्याचा.